तर आज होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या या विजयी मेळाव्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते येणार आहेत. येवल्यातून ठाकरे गट मनसेचे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. ठाकरे बंधूंचा विजयी मेळाव्यासाठी येवल्यातून मनसैनिक आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. आले रे आले महाराष्ट्राचे वाघ आले, मराठी भाषेचा विजय असो अशा घोषणा देत आहेत. शेकडो मनसैनिकांचा ताफा येवल्यातून मुंबईच्या दिशेनं रवाना झालाय. तर याच मनसैनिकांसोबत बातचीत केली आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
मुंबई येथे ठाकरे बंधूंचा मेळावा होत असून या मेळाव्याकरता येवल्यातून मनसे सैनिक तसेच ठाकरे सैनिक अ, निघत आहेत. आपल्यासोबत काही मनसे सैनिक, काय सांगाल की अ, मुंबईला मेळावा होता, कसा उत्साह आहे?
नक्कीच नक्कीच खूप आनंद वाटत आहे आम्हाला आणि हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक क्षण आहे आणि हा ही महाराष्ट्रासाठी दिवाळी म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. आणि जर बघितलं तर राजसाहेबांनी पक्ष स्थापनेनंतर आज पहिल्यांदा ठाकरे बंधू दोघं एकत्र येताना खरंच आम्हाला अभिमान वाटतोय आणि आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की खऱ्या अर्थाने आता महाराष्ट्राचं राजकारण एक नंबरला राहणार आहे.
आपल्यासोबत काही ठाकरे सैनिक देखील आहे, काय सांगाल की अ, आज ऐतिहासिक क्षण तुम्ही अनुभवायला चालले?
नक्कीच ऐतिहासिक क्षण म्हणावा लागेल, कारण मनसेची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्याचे आम्ही साक्षीदार होण्यासाठी सर्व युवा शिवसैनिक, मनसे सैनिक एक उत्साहात आम्ही मुंबईसाठी शेकडोच्या संख्येने जात आहोत. बांधवांनी यावा.
एकूणच बघितलं तर आज अ, मनसे सैनिक तसेच ठाकरे सैनिक येवल्यातून मुंबईकरता रवाना झाले आहेत. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.